Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात कोकण रेल्वेत विविध पदांची भरती निघालेली आहे. 33 जागा असणार आहे आणि वेतन पाहू शकता 34,500पर्यंत असणार आहे. 25,500 ही स्टार्टिंग असणार आहे. वयवर्ष 18 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे आणि निवड प्रक्रिया थेट मुलाखत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड इथनं ही वेकन्सी आलेली आहे. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकल 6 unreserved, 1 EWS, OBC 2, SC 1, total 10 आणि टेक्निशियन मेकॅनिकलच्या अनरिझर्व 11, EWSच्या 2, OBCच्या 6, SCच्या 3 आणि STची 1 अशा 23, अशा टोटल 33 जागा आलेल्या आहे. तर तुम्ही पाहू शकता ही पब्लिक सेक्टर आहे, मिनिस्ट्री ऑफ रेल्वेजच्या अंडर आणि कॉर्पोरेट ऑफिस आहे CBD Belapur, Navi Mumbai. तिथून ॲप्लिकेशन इन्व्हाइट केलेले आहे या पोस्टसाठी आणि ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे मेकॅनिकल आणि प्रोजेक्ट डिपार्टमेंटच्या इनिशियल पिरियड ऑफ 1 इयरसाठी, एका वर्षासाठी. मंथली रेन्युमरेशन तुम्ही पाहू शकता. टेक्निकल असिस्टंटसाठी 10 पोस्ट PML 6 म्हणजे 35,400 असणार आहे आणि टेक्निशियन मेकॅनिकल 23 पोस्ट PML 4 म्हणजे 25,500 असणार आहे. त्यानंतर फॉलोइंग अलाउन्सेस देतील तुम्हाला. हाऊस रेंट अलाउन्स देतील, कन्व्हेयन्स ॲज पर सिटी, ठीक आहे. जसे सिटीमध्ये रेट असतील तसं तुम्हाला हाऊस रेंट मिळेल, डिअरनेस अलाउन्स मिळेल, ठीक आहे. त्यानंतर डिअरनेस अलाउन्स जे असेल ते रिवाईज होत राहील, जसे रेट चेंज होत राहील, म्हणजे रेट वाढत राहतील एका वर्षाच्या कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियडमध्ये. अदर अलाउन्सेस अँड फॅसिलिटी पाहू शकता तुम्ही. लाईफ इन्शुरन्सचं प्रीमियम भरतात ते 500 रुपयेपर्यंत. मोबाईल अलाउन्स देतील तुम्हाला 500पर्यंत. हेल्थ बेनिफिट देतील 500 रुपये पर मंथ, ठीक आहे. त्यानंतर TA देतील तुम्हाला, ट्रॅव्हल फॅसिलिटीज देतील. त्याच्यानंतर air travel may be provided in exceptional cases. Exceptional केसेसमध्ये, एकदम रेअर केसमध्ये एअर ट्रॅव्हल देतील. त्यानंतर if road travel असेल तर तुम्हाला रिम्बर्समेंट देतील, पैसे देतील. रेस्ट हाऊस अँड हॉटेलमध्ये देतील, ठीक आहे. तर लीव, आता लीव 8 डेजच्या कॅज्युअल लीव आहे. 15 लीव्स तुम्ही अर्न करतात 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड पूर्ण झाल्यानंतर. मेटर्निटी बेनिफिट्स आहे इथे as per law. Other benefits दिलेले आहे इथे.
आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स पाहू शकता तुम्ही. ठीक आहे. ॲनेक्शर ए आणि 2मध्ये एज आता 3 वर्ष OBC NCLसाठी देणार आहे रिलॅक्सेशन, 5 वर्ष SC STसाठी. ठीक आहे. तर आपण पाहू शकतो mode of selection walk in interview असणार आहे. 9 ते 12 इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि इंटरव्ह्यू कुठे होणार आहे तर executive club, Konkan rail Vihar, Konkan railway corporation limited, near Sea Woods railway station, sector 40, Sea Woods west, Navi Mumbai. Navi Mumbai इथे होणार आहे इंटरव्ह्यू 3 ऑक्टोबरला टेक्निकल असिस्टंटसाठी आणि 8 ऑक्टोबरला टेक्निशियन्ससाठी. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय न्यायचं आहे तर copies of certificate, proof of qualification, copy of date of birth, copy of caste certificate, त्यानंतर 2 passport size photo, experience certificate of previous employer, character certificate. General information आहे ती तुम्ही वाचू शकता. सिलेक्शन प्रोसिजर इथे दिलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये ग्रुप डिस्कशन होईल. नंतर नॉमिनेटेड कॅन्डिडेटचं सिलेक्शन फायनलाइज झाल्यावर मेरिट लिस्टनुसार फायनलायझेशन होईल, त्यांना सिलेक्ट करण्यात येईल. नियम वाचू शकता तुम्ही, अदर इन्फॉर्मेशन वाचू शकता. ॲप्लिकेशन फॉर्मॅट दिलेला आहे, तो भरायचा आहे तुम्हाला आणि घेऊन जायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.